Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर मी पावणे सात वाजेला चण्याची डाळ भिजवून ठेवलेली होती पंधरा ते वीस मिनिटासाठी. त्याच्यानंतर मग मी आता इथं दुधी भोपळाची वरची साल काढून घेतलेली आहे आणि आता मी चण्याची डाळ शिजवायसाठी कुकरमध्ये टाकलेली आहे. पहिले तर मी चण्याची डाळ टाकून दिलेली आहे शिजवायला, कारण की चण्याची डाळ शिजायला वेळ लागतो. त्याच्यानंतर मग मी दुधी भोपळा छान कट करून घेतलेला आहे, त्याला मी वॉश करणार आहे. आणि त्याच्यानंतर दुधी भोपळासुद्धा कट झालेला आहे, त्याला मी आता कुकरमध्ये टाकून देणार आहे शिजवायसाठी. त्याच्यानंतर मग मी थोडंसं मीठ, हळद आणि तेल टाकणार आहे, ज्याच्याने डाळ आणि जो दुधी भोपळा आहे तो लवकर शिजेल. चण्याची डाळ शिजायला खूप वेळ लागतो म्हणून तिला मी भिजवून ठेवलेली आहे. जर तुम्हाला लवकर डाळ शिजवायची असेल तर तुम्ही तिला पंधरा ते वीस मिनटं पाण्यात भिजवून ठेवा, ज्याच्याने ती लवकर शिजून जाईल. त्याच्यानंतर मग मी एक कांदा आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर खलबत्त्यामध्ये लसूण आणि अद्रक कुटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता की इथं दुधी भोपळा आणि डाळसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. त्याच्यानंतर आता मी कढईमध्ये एक ते दीड पळीसारखं तेल टाकलेलं आहे. जिरं, मोहरी आणि अद्रक लसूणची जी पेस्ट केलेली होती ती याच्यात मी ॲड करणार आहे आणि त्याच्यानंतर ते व्यवस्थित ब्राऊन होस तोपर्यंत तेलात तळू देणार आहे. त्याच्यानंतर कांदा टाकलेला आहे, कांदा पण व्यवस्थित ब्राऊन होस तोपर्यंत तेलात मी तळून घेणार आहे. आणि ही भाजी अशा पद्धतीने बनवा, तुमच्या घरात सगळे आवडीने खातील. आमच्या घरात तर लग्नाच्या पहिले यांनी कधीच दुधी भोपळ्याची भाजी खाल्लेली नव्हती आणि जसं माझं लग्न झालं त्याच्यानंतर मग मी दुधी भोपळ्यापासून खूप वेगवेगळे रेसिपी बनवायला लागली, तर ते खूप आवडीने आता दुधी भोपळा खायला लागलेले आहेत. मी दुधी भोपळ्याच्या मुठियाची रेसिपी अपलोड केलेली आहे, जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की जाऊन बघा. गुजराती स्टाईलमध्ये बनवल्या आहेत मी दुधी भोपळ्याच्या मुठिया, तर एक वेळा नक्की जाऊन बघा. त्याच्यानंतर मी सगळे मसाले टाकलेले आहेत. एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि दोन चमचे आपला मसाला याच्यात मी ॲड केलेला आहे. आणि इथं बघा डाळ पण व्यवस्थित शिजलेली आहे आणि दुधी भोपळा पण छान शिजलेला आहे. जर तुम्ही अशीच शिजवली ना तर ती व्यवस्थित शिजत नाही, म्हणून मग मी कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या घेऊन घेते डाळ आणि दुधी भोपळ्याचे, तर ते व्यवस्थित शिजून जातात. आणि आपण जर तिला थोडं जास्त शिजवलं ना तर ते कळणारच नाही दुधी भोपळा आहे म्हणून. दक्षला तर मी सांगते बटाटे आहेत म्हणून असंच करून त्याला मी खाऊ घालते. तर इथं मी आता सगळे मसाले टाकून जे दुधी भोपळा डाळ वगैरे शिजलेली आहे ती पण याच्यात मी टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की भाजी पण छान अशी उकळीली आलेली आहे. आणि स्वादनुसार थोडंसं मीठ टाका याच्यात. मीठ शिजायच्या वेळेस पण टाकलेलं आहे म्हणून मीठ टाकायच्या वेळेस थोडं लक्ष द्या की मीठ थोडंसं कमी टाकायचं, आपण पहिले पण टाकलेलं आहे. नंतर थोडीशी गार्निशसाठी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर आजची माझी ही रेसिपी होती. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये असेच काही नवीन व्हिडिओ आणि नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.